निवेदन स्वीकारलं तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
नाही, वास्तविक पाहता मॅडमने एवढ्या मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आले म्हटल्यानंतर थोडं बाहेर यायला पाहिजे होतं. जरी त्यांचा प्रोटोकॉल असला तरी यापूर्वी बऱ्याच ठिकाणी हे निवेदन घेतले गेलेले. मॅडमनं सौदार्य दाखवायला पाहिजे होतं आणि निवेदन स्वीकारायला पाहिजे होतं. ते आलेलं नाही तरी त्यांनी आत आमच्याकडून निवेदन स्वीकारलेलं आहे.
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी जे मुस्लिम समाजाबद्दल वक्तव्य केलेलं होतं त्याबद्दल तुम्ही निवेदनात काय काय उल्लेख केलेला आहे त्या संदर्भात?
आम्ही ठोस मागणी केलेली आहे की नितेश राणे हे पोलिसांनाही बोलतात, जे या नागरिकांचे रक्षक आहेत त्यांच्याबद्दलही बोलतात, त्यांच्यामुळं त्यांच्या त्या वक्तव्याच्या संदर्भात सुद्धा आरेरावीची भाषा वापरतात, म्हणजे पोलिसांना दबाव वापरायचा प्रयत्न करतात. असा दबाव पडू नये म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी कारवाई करावी, त्यांना ताकीद द्यावी अशा प्रकारची मागणी पण आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. तसेच जे वक्तव्य केलेलं आहे की ह्या मुस्लिम समाजाबद्दल की मस्जिदीमध्ये चुनचुन के मारेंगे आणि हिरवे साप, हे दरवेळेस हे प्रकार ते करतायत. आणि यापूर्वी देखील राणे यांनी माळशिरस तालुक्यात येऊन हे मुस्लिमांना डवसण्याचा प्रयत्न केलेला आहे. वास्तविक पाहता माळशिरस तालुका हा कैलासवासी शंकरराव मोहिते पाटील यांचा एक यांनी दत्तक घेतलेला आहे किंवा त्यांनी कार्य केलेला एक महत्त्वाचा तालुका आहे. विजयदादांचा विचार या तालुक्यात आहे, धैर्यशील बायांचे आहेत. आम्ही सर्व गुन्हेगोविंदाने राहतो, परंतु आमच्याही तालुक्यात त्यांनी यापूर्वी यायचा प्रयत्न केला, येऊन गेलेले आहे आणि त्यांनी अशी वक्तव्य केलेली आहे. त्यावेळेस आम्ही आदरणीय विजयदादांचे जे विचार असतील ते घेऊन आम्ही शांत राहिलो होतो, पण हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याच्यामुळं मुस्लिम समाजावर एक दहशत निर्माण होते, दबावाची प्रक्रिया वापरली जाते. पोलिसांना दम देतात तर बाकीच्या समाजाला विठीस का धरू शकत नाही? आणि हे काम फक्त माजी उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं आहे. आजपर्यंत फडणवीस साहेब हे चूपच आहेत. आज पेपरला बघा, आजपर्यंतचे कात्रणं बघा किंवा टीव्हीला मुलाखत बघा, फडणवीस साहेबांनी एकदाही त्याला ताकीद दिलेली नाही. म्हणजे असं वाटतंय की हे शब्द हे नितेश राणेंचे नसून फडणवीस साहेबांचे आहेत. त्यामुळं त्यांनीसुद्धा आता जातीनं लक्ष घालून नितेश राणेचा बंदोबस्त करावा अशी आमची एकमुखी मागणी आहे.